गणेश उत्सवाला अवघे काही दिवसच उरले आहेत. अनेकांच्या घरात बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी देखील सुरू असेल. गणपतीच्या या 10 दिवसांच्या काळात बाप्पाची विधिवत पूजा आरती केली जाते. या पूजेमध्ये सर्वात जास्त मान कोणत्या गोष्टीला असेल तर ते आहे दुर्वा. आपण जाणतो की गणपतीला दुर्वा प्रिय असतात, त्यामुळे गणेश पूजेमध्ये दुर्वा या असतात आणि त्याशिवाय गणेशाची पूजा पूर्ण होत नाही. गणपती बाप्पाच्या डोक्यावर कोणी सोंडेत तर कोणी पायाशी दुर्वा वाहतात. मात्र दुर्वा नक्की कुठे व्हाव्यात, त्या गोष्ट कोणत्या बोटाने आणि कशा पद्धतीने गणपतीला अर्पण कराव्यात हे शास्त्रात सांगितले आहे. त्यामुळे आज आपण पाहूयात गणपतीला दुर्वा वाहण्याची योग्य पद्धत काय आहे. दुर्वा का वाहतात? भगवान शिवाला बेलपत्र, भगवान विष्णूला तुळस जशी प्रिय असते तसेच गणपती बाप्पाला दुर्वा प्रिय असतात. भगवान गणेशाचे मुख हे गजमुख असल्याने त्यांना दुर्वा वाहतात असे म्हणतात. दुर्वा या अनंत मुळांनी वाढतात, जन्म घेतात, तसेच वंशवृद्धी व्हावी असे वाटत असल्याने गणपतीला दुर्वा वाहतात असे म्हटले जाते. जीवन हे जन्ममृत्यूच्या फेऱ्यात अडकले आहे. संसार चक्रातून दूर होण्यासाठी भगवान गणेशाला दुर्वा वाहिल्या जातात असे देखील शास्त्रात सांगितले जाते. दुर्वा सर्व दोष हरतात म्हणून दुर्वा गणपतीला अर्पण केल्या जातात. तसेच दुर्वा या भगवान विष्णूंच्या रोमपासून दुर्वांची उत्पत्ती झाल्याचे मानले जाते, त्यामुळे त्या पवित्र समजल्या जातात. गणपतीला वाहणाऱ्या दुर्वा कशा असाव्यात? दुर्वा या हिरव्या रंगाच्या असाव्यात, त्या हिरव्यागार असल्या पाहिजेत. तसेच त्या थोड्या पांढऱ्या म्हणजेच श्वेतवर्ण असाव्यात असे सांगितले जाते. दुर्वा या नेहमी 3 किंवा 5 पानांच्या असाव्यात. गणेशाला किती दुर्वा व्हाव्यात? गणेशाला नेहमी 21 जुड्यात दुर्वा व्हाव्यात असे सांगतात. याचे कारण म्हणजे योगसूत्रानुसार 21 दुःख मानली गेली. जीवाला 21 प्रकारची दुःख भोगावी लागतात. यातून मोक्ष मिळवण्यासाठी या 21 दुःखाचा विनाश होण्यासाठी गणेशाला 21 दुर्वा वाहिल्या जातात. गणेशाला दुर्वा कुठे व कोणत्या बोटाने व्हाव्यात? गणपतीला अनेकजण दुर्वा सोंडेत, डोक्यावर किंवा पायाशी वाहतात. मात्र चुकीच्या पद्धतीने गणेशाला दुर्वा कधीच वाहू नयेत. दुर्वा या नेहमी कर्णे आणि शिरसी म्हणजेच गणपतीच्या डोक्यावर किंवा दोन्ही कानांवर वाहिल्या जातात. तसेच त्या कोणत्या बोटाने व्हाव्यात तर शास्त्रानुसार अनामिक, मध्यमा व अंगुष्ठा या 3 बोटाने दुर्वा व्हाव्यात.